ओम श्री गणेशाय नमः. shri Swami samartha. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामीचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात सुद्धा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर आपल्या वास्तूमधील काही अशा टिप्स आहेत की ज्या आपल्याला फायदेशीर ठरणार आहेत आणि अगदी छोट्या छोट्या साध्या साध्या टिप्स आहेत. आपल्याला तोडफोड नाही करायची आहे, बट हा अशा आपण काय करतो, अशा काहीतरी गोष्टी आपल्या हातून चुकून ठेवल्या जातात आणि त्याचा इफेक्ट आपल्या आपल्या लाईफस्टाईलवरती पडत असतो किंवा आपल्या आपल्याला काही कुठल्या कामात अडथळे येतात किंवा काही गोष्टी होतात तर आपल्याला कळत नाही. तर असे छोटे छोटे टिप्स आहेत, एक निगेटिव्हिटी फैलवणाऱ्या, म्हणजे आपल्या घरात निगेटिव्हिटी निर्माण करणाऱ्या गोष्टी आपल्या घरात ठेवल्या जातात आणि आपलं लक्ष नसतं. तर हा व्हिडिओ त्या त्याचाच आहे की वास्तू म्हणजे वास्तूमधील काही अशा गोष्टी आहेत की ज्या आपण नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे आणि ह्या गोष्टी आपण नेहमी म्हणजे लक्षात ठेवून पाळायला पाहिजेत की हा असं नाही करायचं, तसं करायचं. तर अशी अशी माहिती आहे जी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करते. shri Swami samartha. तर सर्वात पहिली पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर बिघडलेली घड्याळे घड्याळे जी असतात आपल्या घरात बिघडलेली, ती घरात ठेवू नये. जेणे काय होतं, ती निगेटिव्हिटी पसरवत असतात. म्हणजे आपण काय करतो, एखादं घड्याळ खराब झालं की आपण नंतर दुरुस्त करू म्हणून आपण ते घरात ठेवतो आणि आपण ते विसरून जातो आणि ते किती दिवस तसंच पडलेलं असतं. तर तशी बिघडलेली घ घड्याळे ही घरात ठेवू नये. दुसरं म्हणजे काय, तर डस्टबिनमध्ये कं म्हणजे कचरा पडू देऊ नये. जसं की आता बघा, फ्लॅट सिस्टीम असेल तर दररोज कचऱ्यावाला कचरा घ्यायला येत असतो. तर कधी कधी आपण कचरा ठेवायचा विसरून जातो आणि खूप दिवस होऊन जातात, मग आपला कचरा तसाच पडलेला असतो. तर तसाही कचरा घरात ठेवू नये. ॲक्च्युली त्याच्याने वासही येते आणि ते शरीरासाठीही चांगलं नाही आणि म्हणजे कचरा हा घरात ठेवूच नाही ॲक्च्युली. नसेल कचऱ्यावाला येत तर स्वतःहून जाऊन आपण डस्टबिनमध्ये, ज्या काही बाहेर डस्टबिन ठेवलेले असतात सार्वजनिक, त्याच्यामध्ये टाकावा. उघड्यावरती सुद्धा कचरा टाकू नये. तर ही एक महत्त्वाची टिप्स आहे की डस्टबिनमध्ये कचरा जास्त दिवस साठू देऊ नये, कारण त्यामुळे नकारात्मक ऊर्जा नेहमी निर्माण होत असते घरात. त्याच्यानंतर आहे बेडरूममध्ये कसलेच रोप लावू नये. काही काही लोकांना बेडरूममध्ये जर विंडो असेल तर त्यामध्ये खूप छोटे छोटे रोपं लावण्याची सवय असते, तर बेडरूममध्ये कुठलंही रोप लावू नये. चौथं आहे बघा, संडासची भिंत आणि देवघराची भिंत ही कधीच एक नसावी. खूप वेळेस असं होतं की टॉयलेटची भिंत आहे आणि देवघर आहे तर आपण असं ठेवतो, असं चिटकून ठेवतो, तर तसं खरंच नाही नाही ठेवायला पाहिजे. आणि जर तसं असेल आणि तुमच्याकडे ऑप्शन असेल तर प्लीज थोडा डिस्टन्स ठेवा की तुम्ही देवघर ठेवलं तर चिटकून न ठेवता थोडा डिस्टन्स ठेवून ठेवा जर ऑप्शन नसेल तर. आणि जर ऑप्शन असेल की तुम्ही दुसरीकडे तुमचं देवघर ठेवू शकता, ईशान्य कोपऱ्यात, पूर्वेकडे, तर तुम्ही नक्कीच ती दिशा बदलव ती दिशा बदलवून टाका. आणि ऑप्शनच नसेल तर मग तुम्ही थोडं डिस्टन्स ठेवा, एवढं तरी असं डिस्टन्स ठेवा. नंतर काय, बेडरूममध्ये धार्मिक पूजेच्या वस्तू अथवा देव ठेवू नये. बेडरूममध्ये तर देवघर किंवा कुठलेच धार्मिक वस्तू आपण ठेवतच नाही, तर ह्या गोष्टीही ठेवू नये. त्यानंतर सुकलेली फुले कुठल्याच रूममध्ये ठेवू नये, ती त्वरित विसर्जित करावी. निर्माल्य आपलं जे असतं ते त्वरित विसर्जित करावं. कधी कधी खरंच आठवण राहत नाही, पण आठवणीने ते विसर्जित करावं. आणि दर शनिवारी जर केलं, म्हणजे दर शनिवारी आपण असंही देवघराची साफसफाई, घराची साफसफाई, जाळं जळमटं काढत असतो, तर त्या दिवशी ते सर्व विसर म्हणजे निर्माल्य विसर्जित त्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम. नंतर आहे घरातील झाडू. बघा, घरातील झाडू, आपण झाडूला नेहमी लक्ष्मी म्हणत असतो आणि घरातील झाडू हा कुणाला दिसणार नाही अशा पद्धतीने ठेवायचा. तर त्याची तो झाडू उभाही ठेवू नये आणि व्यवस्थित म्हणजे कुणाला कुणाच्या नजरेस पडणार नाही, म्हणजे बाहेरच्या व्यक्तीची नजर त्या झाडूवरती जाणार नाही अशा पद्धतीने तो झाडू आपण ठेवायचा आहे. त्यानंतर घरात निवडुंग व बोन्साय केलेले वृक्ष ठेवू नये. निवडुंगामुळे काय होतं, निवडुंग जर तुम्ही घरात ठेवलं तर प्रगतीमुळे प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि बोन्साय हे जे झाड आहे म्हणजे बोन्सायमुळे तुमची प्रगती थांब थांबण्याचा धोका असतो. स्वयंपाकघराच्या सिंकमध्ये खरकटी भांडे कधीही ठेवू नये, त्यामुळे दरिद्रता येण्याचं लक्षण असतं. ईशान्येला तुळशीचे रोप लावावे. ईशान्य कोपऱ्यात जर तुळशीचे रोप लावले तर अतिशय छान. त्यानंतर घराच्या बैठकीच्या खोलीमध्ये बांबूचे रोप लावावे. बघा, एक छोटंसं बाऊल असतं आणि बांबूचे रोपं मिळतात, म्हणजे बांबूचं रोप मिळतं आणि एक बाऊल असतं, ते पाणी चार पाच दिवसांनी असं पिवळसर होतं, ते पाणी फक्त चेंज करायचं. तर ते पूर्वेस ठेवायचं, म्हणजे हॉलमध्ये पूर्वेस बांबूचं झाड ठेवायचं. असं म्हटलं जातं की जसं जसं बांबूचं झाड वाढतं तसं तसं आपली प्रगती खूप होत राहते. तर ते असं काचेच्या बाउलमध्ये पाण्यामध्येच मिळतं ते. त्यानंतर आहे की सकाळी म्हणजे सकाळी लगेच उठल्याबरोबर आपल्या सर्व घराच्या दारा खिडक्या उघड्या ठेवायच्या आणि सूर्यप्रकाश आपल्या घरात आला पाहिजे आणि घरात जी काही निगेटिव्हिटी रात्रभर साचलेली असते तीही सकाळी निघून जाते आणि सकाळी एकदम छान पॉझिटिव्हिटी येते. आणि सूर्यकिरण आली तर अर्थात आपल्या घरात खूप पॉझिटिव्ह वातावरण येत असतं. त्यानंतर आहे घरामध्ये पा प्राण्याच्या कातड्यापासून बनवलेल्या वस्तूही ठेवू नये. ही बाब ही अशुभ मानली जाते, कारण अर्थात कातड्यापासून बनल्या बनलं म्हणजे ते प्राणी मेल्यानंतर ते कातड्याला यूज केलेलं असतं, तर त्या वस्तू घरात ठेवणे हे अशुभ आहे. त्यानंतर आहे घरामध्ये फुटका आरसा किंवा फ्रेम कधीही ठेवू नये. खरंच आहे, घरात कधीच फुटका आरसा कधीच ठेवू नये, असल्यास फेकून द्या आणि दुसरा घेऊन यावा. त्यानंतर प्रवेशद्वारावरती स्वस्तिक किंवा ओम लावल्याने सुख शांती लाव राहते. आपल्या प्रवेशद्वारावरती बघा स्टिकर मिळतात स्वस्तिकचं, ओमचं, ते करा किंवा तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक किंवा ओम हा काढू शकता.
त्यानंतर असंही म्हटलं जातं की मंदिराची सावली ही घरावर पडणे सुद्धा अशुभ असतं, यामुळे घरात आजारपण येण्याची शक्यता असते असं म्हटलं जातं. घराच्या दक्षिण भागास लाल रंगाचे पेंटिंग लावल्याने त्या त्याने काय होतं तर घरातील व्यक्तींचा आत्मविश्वास वाढतो. दक्षिण जो दक्षिण जी भिंत असते त्याला जर तुम्ही लाल रंगाची पेंटिंग लावली तर घरातील व्यक्तींचा आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. घराच्या पूर्व भिंतीला लाकडी फ्रेममध्ये चित्र लावावे, कारण ही दिशा काष्ठतत्वाची मानली जाते. लाकडी फ्रेममध्ये तुम्ही कुठलीही कुठलंही चित्र तुम्ही लावा तुम्हाला आवडीनुसार. त्यानंतर सकाळी आवडत्या देवतांच्या मंत्राची सीडी किंवा बघा आता यूट्यूबवरती मिळतं तर आता स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही लावू शकता किंवा कुठलीही देवीचा मंत्र म्हणा, काहीही तुम्ही सकाळी लावा, खूप छान वाटतं आणि घरात खूप छान वातावरण होतं. आणि घरात रद्दी, मोडक्या वस्तू किंवा भंगार साठवून कधीच ठेवू नये, यामुळे घरातल्या लोकांच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. जसं पहिलाच आपला पॉईंट होता की घरामध्ये बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळं ठेवू नये, तसंच घरामध्ये रद्दी किंवा मोडक्या वस्तू आपण काय करतो, साठवून ठेवतो, चला आपण नंतर देऊ नंतर देऊ नंतर देऊ, त्यापेक्षा आलं थोडं देऊन द्यायचं. कारण काय होतं, त्या साठत राहतात आणि ते इतक्या साठतात, मग त्या साठलेल्या वस्तूंना निगेटिव्हिटी म्हणजे निगेटिव्हिटी पसरवत असतात आपल्या घरामध्ये आणि अर्थात आपला माइंडसुद्धा निगेटिव्हिटीमध्ये जातो आणि प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यापेक्षा ना थोड्याही वस्तू साचल्याना देऊन टाकायच्या, घरात काहीच ठेवायचं नाही, घरात एकदम छान प्रसन्न वातावरण ठेवायचं. तर अशी छोटीशी माहिती होती जी मला मिळाली होती, तर ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा बरं का जर केलेलं नसेल तर. तर केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.